अकोले तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते गौतम शिंदे यांनी शासकीय कार्यालयात आज केले संविधान प्रतीचे वाटप. गौतम शिंदे हे समाज हितार्थ अनेक प्रश्नांवरती आवाज उठवणारे जागरूक असे व्यक्तिमत्व आहे. प्रबोधन असो, पर्यावरण असो, शासनाच्या विविध योजना असो, या संदर्भात ते जनसामान्यांपर्यंत पोहोचावे या उदात्त हेतूने त्यांचे कार्य सुरू असतं. ऐतिहासिक ठिकाणांच्या विविध लेण्यांविषयींचा गाढा अभ्यास देखील त्यांचा आहे. भारतभर त्यांनी भ्रमण करून विविध लेण्या, त्या संदर्भात असणारा इतिहास अनेकांना आपल्या प्रबोधनातून सांगितला आहे. ते स्वतःच्या खर्चातून अनेकांना लेण्यांसंदर्भात ती माहिती मिळावी म्हणून जाण्या येण्याचा प्रवास भाडे हे स्वतः मदत करून अभ्यासू लोकांना देत असतात. आज गौतम शिंदे यांनी अकोले तहसील आणि गटविकास अधिकारी यांना संविधानाची प्रत देऊ केली. त्यांच्या या सामाजिक कार्याबद्दल अनेकांनी त्यांचं कौतुक केलं. पुढील त्यांच्या अनेक उपक्रमांना शुभेच्छा देखील दिल्या.
ब्राह्मणवाडा गावचे सामाजिक कार्यकर्ते गौतम शिंदे यांनी ज्या संविधानाच्या प्रतीबाबत प्रत्येक शासकीय कार्यालयात, निमशासकीय कार्यालयात, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्या ठिकाणी त्या प्रती लावल्या पाहिजे आणि ते बंधनकारक केलं पाहिजे अशी त्यांची एक मागणी आहे. त्यांच्या ह्या मागणीला मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीने, म्हाळादेवी ग्रामपंचायतच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि प्रत्येकाने त्यांनी जो संकल्प केला आहे त्या संकल्पाची पूर्तता करावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
मी गौतम सावराम शिंदे, अकोला तालुका राहणारा. माझी अपेक्षा अशी आहे का भारतीय संविधान आत्तापर्यंत पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे. यावर्षी अमृत महोत्सव साजरा होत आहे, पण अमृत महोत्सव साजरा होण्यापूर्वीही या देशातल्या सर्वसामान्य माणसांना संविधान प्रिंट काय आहे आणि प्रतिज्ञा काय हे माहीत आहे, माहीत होत नाही. म्हणून मी आजपासून अकोले तालुक्यातल्या शासकीय कार्यालयांना संविधान प्रती देण्याची सुरुवात केली के केलेली आहे. आणि ऑल महाराष्ट्रात माझी इच्छा आहे की ज्यांना संविधान मूल प्रत पाहिजे आहे ती मला स्वतःला फोन करून घ्यावा, मी प्रत्येकाला देण्याची इच्छा व्यक्त करत आहे. आज माननीय बी डी ओ साहेब, अकोले तालुका बी डी ओ ऑफिस, माननीय तहसीलदार ऑफिस या दोन ठिकाणी दिलेली आहे.
संविधानाचा अमृत महोत्सव हा उपक्रम शासनानं जाहीर केलेला आहे. शासनाच्या उपक्रमाला साथ देत आमचे मित्र आणि सामाजिक कार्यामध्ये जे मोठे अग्रेसर आहेत असे गौतमजी शिंदे यांनी आज अकोले तहसीलदार साहेब, त्याचबरोबर पंचायत समिती, गटविकास अधिकारी यांना संविधानाची प्रिअम्बलची प्रत या ठिकाणी भेट दिलेली आहे. खरं तर तहसीलदार साहेबांनी आणि या ठिकाणी गटविकास अधिकाऱ्यांनी मनापासून या गोष्टीचं कौतुक केलेलं आहे. मी देखील अकोले तालुक्यातील सजग नागरिकांच्या वतीनं आणि चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं गौतमरावांचं या उपक्रमासाठी मी खूप खूप त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो, शुभेच्छा देतो की असे उपक्रम समाजातील एक चांगल्या नागरिकांनी, समाजात काम करणाऱ्या नागरिकांनी केलं पाहिजे. याचं अवलोकन आणि याची सुरुवात ही अकोले तालुक्यापासून झालेली आहे, त्याचा वनवा महाराष्ट्रभर पेटेल अशी माझी खात्री आहे.
आज शिंदे साहेबांनी जो संविधान प्रतीचा तालुक्यामध्ये संविधान जागर होतोय, या जागराच्या निमित्तानं त्यांनी पंचायत समिती असेल, तहसील ऑफिस असेल, यांना त्या प्रती देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि महाराष्ट्रभर त्यांचा जो मानस आहे का प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जाऊन त्या प्रत्येक सरकारी ऑफिसमध्ये त्या प्रती त्या ठिकाणी दान करायच्या आहेत, असा त्यांचा तो मानस आहे. आणि म्हणून त्यांना या शुभेच्छा देतो सर्वांच्या वतीने, आपला सर्वांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
जनप्रधान न्यूजसाठी संपादक शशिकांत सरोदे, अकोले.